नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी सात वाजता जे आपण अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडीचे हायलाइट्स बघत असतो, त्याचाच एक भाग आज आपण बघूयात. सव्वीस फेब्रुवारीचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न. रोज सकाळी तुम्हाला हे व्हिडिओ बघायला मिळत असतात. तुमच्या अभ्यासाच्या दिवसाची सुरुवात जी आहे ते आपल्या ह्या Current Affairs तुम्ही करत असता. ओके, चला, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. काल किंवा मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन विचारला तुम्ही, गीरचे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे म्हणून, आणि बऱ्यापैकी जणांनी आन्सर याचं करेक्ट दिलं आहे. गीरचं जो राष्ट्रीय उद्यान आहे तो आशियाई सिंहासाठी प्रसिद्ध असणार आहे आणि तो कोणत्या राज्यामध्ये असेल तर तो गुजरात राज्यामध्ये. ओके, गीरचे जंगल देखील कुठं आहे? गुजरात राज्यामध्ये. लक्षात ठेवा, ज्याची सीमा आपल्या महाराष्ट्र लागलेलं आहे. चला, स्पेशल जी केची बॅच आपली आहे, ही जर कोणाला घ्यायची असेल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. अनुभव स्टडीचं ॲप आहे, ॲप नक्कीच इन्स्टॉल करा. दोनशे दहा रुपयाला ही बॅच आहे. आणि जी नवीन बॅच एक आपण सुरू करतोय जी केची अपडेटेड बॅच, ह्याची याविषयीची मी तुम्हाला अतिरिक्त माहिती वेळोवेळी देत राहणार आहे. नवीन जी केची जे अगदी एकदम भारी बॅच आपण सुरू करण्याचा प्रयत्न करतोय, नक्कीच तुम्हाला सुरू होईल. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला सांगेन. Okay, let start. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. नुकतेच भारत व कोणत्या देशादरम्यान लिथियम खनिजाचा शोध व उत्खनन करण्यासाठी एक सामंजस्य करार हा करण्यात आलेला आहे. लिथियम सर्वांना माहिती असेल, एल आय याची संज्ञा आहे आणि अर्जेंटिना हा देश आहे. लक्षात ठेवा, पर्यायक्रम I am P आहे. भारत आणि अर्जेंटिना यांच्या दरम्यान लिथियमचं खनिजाचा शोध आणि उत्खनन करण्यासाठी एक सामंजस्य करार हा करण्यात आलेला आहे. नुकतेच जर्मनीचे नवीन चान्सलर कोण बनलेले आहेत? म्हणजे जसं जर्मनीमध्ये, जसं भारतामध्ये पंतप्रधान पॉवरफुल आहेत, जसं अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष पॉवरफुल आहेत, तसं जर्मनीमध्ये पॉवरफुल असतात चान्सलर. ओके, तर त्याचं फ्रेडरिक मर्ज. फ्रेडरिक मर्ज. जर्मनीची राजधानी काय असेल? बर्लिन ही जर्मनीची राजधानी, ती स्प्री या नदीच्या काठी येतं. नुकत्याच आलेल्या टाइम मासिकाच्या वर्ल्ड रेप्युटेशन रँकिंग दोन हजार पंचवीस मध्ये प्रथम क्रमांकावर कोणते विद्यापीठ आहे? हे आहे हार्वर्ड विद्यापीठ. लक्षात ठेवा, हार्वर्ड विद्यापीठ. भारताच्या नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनले तर रिसेंटली, तर ते कोण असतील? त्यांचं नाव आहे ज्ञानेश कुमार. पूर्वी होते राजीव कुमार, आता आहेत ज्ञानेश कुमार मुख्य निवडणूक आयुक्त. आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की भारताचे पहिले निवड मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? पहिले मुख्य निवडणूक आयुक्त. नुकतेच वनडेमध्ये सर्वात जास्त, सर्वात जलद, फास्ट, थोडक्यात फास्टेस्ट चौदा हजार धावा पूर्ण करणारे पहिले खेळाडू कोण बनले असते? त्यांचं नाव आहे विराट कोहली. ओके, विराट कोहली. नुकतेच कोणत्या राज्यात चहाचे वारसा नृत्य म्हणून झुमूर या नृत्याचं नृत्य कार्यक्रमाचं वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आले? तर तो आहे राज्य आसाममध्ये गुवाहाटी या ठिकाणी. आणि ह्याच्या प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण आपण आपल्या एकोणपन्नास रुपयाच्या अनुभव स्टडीच्या ॲप्लिकेशनवरती बॅच असलेल्या करंट अफेअरच्या बॅचमध्ये करत असतो. तुम्ही नक्कीच ती बॅच घेऊ शकता. नीती आयोगाचे सध्या सीईओ कोण आहेत? तर ते बी व्ही आर सुब्रमण्यम आणि अध्यक्षता नरेंद्र मोदी आणि नीती आयोगाचे उपाध्यक्षता सुमन बेरी.
नुकतेच राष्ट्रीय सुरक्षा परिषदेकडून सर्वोत्कृष्ट सुरक्षा पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले विमानतळ कोणते बनले असेल? त्याचं नाव आहे मनोहर पर्रीकर आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणजेच मोपा विमानतळ, गोवा. ब्रिटनच्या नाईटहूड किताबाने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? ब्रिटनचा नाईटहूड ज्याला आपण सर ही पदवी म्हणतो आपण, आणि ही पदवी भेटली आहे सुनील भारती मित्तल, सुनील मित्तल यांना, जे की एअरटेल जी कंपनी आहे सर्वांना माहिती असेल एअरटेल, या एअरटेल कंपनीचे ते प्रमुख आहेत. हे होते अत्यंत महत्त्वाचे प्रश्न, त्यांचं वन लाईनर. आता आपण बघूयात, आजचा तुमच्यासाठी खास क्वेश्चन आहे की कमेंट बॉक्समध्ये उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बेतला व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बेतला व्याघ्र प्रकल्प बिहार, कर्नाटक, छत्तीसगड आणि झारखंड. आणि अशा प्रकारच्या प्रत्येक डिटेलमध्ये विश्लेषण आपण आपल्या अनुभव स्टडीच्या एकोणपन्नास रुपयाच्या डेली करंट अफेअर्सची बॅचमध्ये करत असतो. ही आपली डेली करंट अफेअर्सची बॅच आहे. लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, खाली एकदा चेक करा. पी डी एफ वगैरे अवेलेबल आहेत. एकोणपन्नास रुपयाची फक्त आणि फक्त ही मासिक बॅच आहे. आणि हे आपलं ॲप आहे बघा, अनुभव स्टडी नावाचं. ओके, जरी का कळालं नाही वगैरे तर ह्या नंबरवरती मला तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, eight seven double eight four three double six double nine वरती. फक्त आणि फक्त लक्ष ठेवा, ह्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचं आहे. जाता जाता एकदा लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे, ह्याला नक्कीच तुम्ही जॉईन करा, त्या ठिकाणी पण तुम्हाला स्टडी मटेरियल भेटत राहील. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात उद्याच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत पाहत राहा. Thank you. Jai Hind.